हाय, तर मी आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे प्रतिज्ञा. तर मी माझ्या मागं मुलींना पण सांगणार आहे प्रतिज्ञा म्हणायला आणि प्रतिज्ञा ही म्हणलीच पाहिजे. मी तुम्हाला म्हणून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण सर्वांना म्हणता येईल प्रतिज्ञा. भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
सारे भारतीय
भारतीय माझे बांधव आहेत.
माझे बांधव आहे.
माझ्या देशावर
माझ्या देशावर
माझे प्रेम आहे.
माझे प्रेम आहे.
माझ्या देशातल्या
माझ्या देशातल्या
समृद्ध आणि
समृद्ध आणि
विविधतेने
विविधतेने नटलेला
नटलेल्या परंपरेचा
परंपरेचा
मला अभिमान आहे.
मला अभिमान आहे.
त्या परंपरेचा
त्या परंपरेचा
पाईक होण्याची
पाईक होण्याची पात्रता
पात्रता माझ्या अंगी यावी
माझ्या अंगी
म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
मी माझ्या पालकांचा,
मी माझ्या पालकांचा, गुरुजन
गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा
आणि
वडीलधाऱ्या माणसांचा
वडीलधारे माणसांचा मान ठेवीन.
मान ठेवीन. आणि प्रत्येकाशी
आणि प्रत्येकाशी
सौजन्याने वागेन.
सौजन्याने वागेन.
माझा देश,
माझा देश,
माझे देशबांधव
माझे देश बांधव
यांच्याशी
यांच्याशी
निष्ठा राखण्याची
निष्ठा राखण्याची
मी प्रतिज्ञा करीन.
मी प्रतिज्ञा
प्रतिज्ञा करीन.
प्रतिज्ञा करीन.
करीन. त्यांचे कल्याण
करीन.
आणि त्यांची समृद्धी
आणि त्यांची समृद्धी
यावच माझे सौख्य सामावले आहे.
यावर
माझे सौख्य सामावले आहे.
माझे सौख्य सामावले आहे.
आम्ही म्हणलेली प्रतिज्ञा तुम्हाला आवडली का? आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.